लोकांना सांगतो की हे माझ्या घरात खाण्यासाठी नाही, मला काहीतरी दोन पैशाची अन्नधान्याची मदत करा, मी कधी ना कधी वापस करणार. मी गावात जातो बेटा.
बाबा, तुम्ही गावात नका जा, तुम्ही काकाच्या वाड्याला.
ओ गंगू काय बोले बापाला, रामा ढोलकीचा माईक सोडा. बापाला बापाला
गंगू काय बोले बापाला.
आवाज येतो. ओ गंगू काय बोले बापाला, जावे माझ्या काकाच्या वाड्याला. ओ
जिग जिग जी अरे जिग जी हे ओ हरे रामा रामा ओ हे ओ हरे रामा रामा ओ जिरे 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 जी
पाठीचा भाऊ येईन त्याला,
रामा हा
जिवारी दिन तुमच्या पदराला. हो जिगा हो जिगा जी जिगा जी.
हे हे हरे रामा रामा ओ जी रामा रामा ओ जिरे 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 जी ओ जी जी.
काय बोलली गंगू?
बाबा, तुम्ही गावात नका जा, तुम्ही काकाच्या वाड्याला जा.
गंगू, अगं गंगू काय संकट टाकते माझ्यावरती. गेले बाबाने इच्छे वाटे आली त्या दिवसापासून मी कधी भावाच्या घरी पाय ठेवला नाही. माझ्यावर किती अपार संकट आले असतील, पण मी कधी भावाजवळ लाचार झालो नाही. आणि भावाने सुद्धा मला कधी विचारलं नाही की भाऊ तू कसा आहे, मुलगी कशी आहे. जातो मी तुझ्या शब्दाचं उल्लंघन करणार नाही. जातो, नाही माझी दया येणार, पण तुझी दया येणार गंगू. मी तुझं नाव सांगणार की गंगू तीन दिवस झाले उपाशी आहे. दादा एक टाइम दोन चार टाइमाचा अन्न आम्हाला द्या, भाऊ देणार. शेवट काही झालं तो भाऊ आहे, शेवट काही झालं तो माझा भाऊ आहे. पहाटे माझी जातो, लोकांच्या शिव्यांना खाताना भावाकडे जातो, मानो का अपमानो भावाकडे जाऊन भिकेचा पदर पसरून मी भावाला जिवारी मागतो. बेटा तुझ्याने चालवले जात असेल पोटाला शेला बांध, आता सूप घे. मी भावाच्या वाड्यात गेलो, लगेच मी तिकडनं जिवारी आणतो. पण जिवारी आणल्यानंतर त्या जिवारीच्या दोन भाकरी टाकायच्या. एक भाकर आपण दोघं अर्धी अर्धी खाणार आणि एक भाकर उरणार ना, जो कोणी आपल्यासारखा उपाशी असेल एक भाकरने आपण त्याची भूक भागवतोय. जा बेटा घरात जातो भावाकडे आणि भावाला सांगतो की मला मदत कर. मदत करणार भाऊ आहे ना, शेवट काही झालं तर माझा भाऊ आहे. एका आईच्या कुशीतून जन्मले आहे, एका रक्तापासून तयार झालेले माझा भाऊ मला कधी अंतर देणार नाही. जातो आणि भावाला कळवतो.